नमस्कार मंडळी, धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर त्यांनी पती धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणारा एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना चांगलेच धारेवर धरलेलं पाहायला मिळालं. धनंजय मुंडे यांनी माझा छळ केला, मला जेलमध्ये पाठवलं. माझी छोटी छोटी मुलं मला जेलमध्ये जाताना पाहून खूप रडत होती. त्या चिमुकल्याची त्यांना दया पण आली नाही. एवढंच नाही तर माझ्या बहिणीलाही त्यांनी जाळ्यात ओढलं. यानंतर करुणा मुंडे यांनी प्राजक्ता माळीचे नाव घेत खळबळजनक दावा केला. अशा अभिनेत्रीसाठी ते ओबेरॉय हॉटेल बुक करतात, जनतेचे पैसे यांच्यावर उडवतात असे म्हणत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या कारनाम्याची एक लिस्ट समोर आणली. करुणा मुंडे या व्हिडिओत म्हणतात, माझे पती धनंजय मुंडे हे अभिनेत्री प्राजक्ता माळी, ज्योतिका शिरोडकर, लता टेपे आणि मोनिका यांच्यावर पैसे उधळतात. त्यांच्यासाठी ते ओबेरॉय हॉटेल बुक करतात. दरम्यान करुणा मुंडे यांच्या या दाव्यानंतर अनेक जण प्राजक्ता माळीच्या बाजूने उभे आहेत. तिच्याबद्दल असे विधान करून तिला बदनाम केले जाते. करुणा मुंडे यांनी हे विधान का केलं असाही प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला. प्राजक्ता माळीवर शिंतोडे उडवण्याचं हे काम आहे. तिने आजवर तिच्या मेहनतीने मराठी सृष्टीत एक मोठं नाव लौकिक कमावलं आहे. त्यामुळे करुणा मुंडे यांचा दावा हा तिच्या चाहत्यांकडून खोडून काढला जात आहे.